तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आपले सेवा सुविधा केंद्र याची संख्या दुप्पट करते करण्यासाठी एक नवीन जी आर इथं निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की डिजिटलायझेशन होणं आणि प्रत्येक गावकऱ्यांना, नागरिकांना इथं घरपोच सेवा सुविधा मिळण्या हाच त्याचा एक दुप्पट करण्याचा एक हेतू आहे. तर त्याचबाबतचा एक नवीन जी आर इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा तो जी आर आहे, ठीक आहे. आपले सरकार सेवा केंद्राची संख्या दुप्पट करणे, सेवा केंद्रावरून देण्यात येणाऱ्या सेवांच्या दरात सुधारणा करणे व घरपोच सेवा सुविधा नागरिकांना मिळणे हा त्याचा एक उद्देश आहे. मित्र मित्रांनो हा जी आर इथं सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे झपाट्याने डिजिटायझेशन होणे ही काळाची गरज आहे. त्याचाच एक भाग म्हणून राज्यात राज्यातील ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांना विविध शासकीय सेवा लाभ मिळवण्यासाठी लागणारा श्रम, निधी आणि वेळ यांचा अपव्यय टाळता यावा व त्यांना माहिती तंत्रज्ञानाच्या साहाय्याने विहित मुदतीत विविध विभागाच्या सुविधा मिळाव्यात यासाठी तर यासाठी राज्यामध्ये आपले सरकार सुविधा केंद्राची स्थापना करण्यात आलेली होती. ठीक. त्याचप्रमाणे आपले सरकार सेवा केंद्रावर नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवांचे दर शासन निर्णय दिनांक तीन बारा दोन हजार आठ अन्वये वीस रुपये ठरवण्यात आलेली होती. तर दिवसेंदिवस महागाईमध्ये झालेली वाढ आणि महा I T आणि आपले सरकार सुविधा केंद्र चालक यांच्याकडून सेवांचे दर वाढवण्याबाबत करण्यात आलेली विनंती विचारात घेऊन सध्याच्या सेवा दरामध्ये खालीलप्रमाणे इथं म्हणजे त्यांनी काय केलेलं, वाढ करण्यात आलेली आहे. तर इथं वाढ करण्यात आलेली आहे. ठीक आहे. आपले सरकार सेवा केंद्रात अंतर्गत नागरिकांना त्यांच्या मागणीनुसार आपले सरकार पोर्टलवर प्रत्येक घरपोच सेवा पुरवण्याबाबत बाब शासनाच्या विचारधानी होती. ठीक आहे. म्हणजे आता प्रत्येक घरपोच म्हणजे जर का पाच हजार गावाची लोकसंख्या असेल तर त्या गावामध्ये कमसे कम चार सेवा सुविधा केंद्र इथं असणे आवश्यक आहे. ठीक आहे. आणि इथं शासन निर्णय काय आहे बघा, एकोणीस जानेवारी दोन हजार अठरामध्ये ठरवून दिलेल्या लोकसंख्या आणि आपल्या सरकार सेवा केंद्रांची संख्या याबाबतच्या निश्चित संख्या वाढवण्यात येत आहे. तर आपले सरकार सेवा केंद्रांची इथं संख्या वाढवण्यात आलेली आहे. प्रत्येक ग्रामपंचायत क्षेत्रात दोन आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्यात येईल. मात्र पाच हजारपेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या ग्राम ग्रामपंचायतीमध्ये किमान चार केंद्र स्थापन करण्यात येईल. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्र पंचवीस हजार लोकसंख्येसाठी दोन केंद्र, इतर महानगरपालिकासाठी व नगर परिषदसाठी तर दहा हजार लोकसंख्यासाठी दोन केंद्र. प्रत्येक नगर पंचायत क्षेत्रात किमान दोन आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करण्यात येईल. मात्र पाच हजारापेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या नगर पंचायतीत किमान चार केंद्र स्थापन करण्यात येईल आणि आवश्यकतेनुसार यामध्ये वेळोवेळी बदल करण्यात येईल असे सा असे सुद्धा इथं सांगण्यात आलेले आहे. आता इथं बघा मित्रांनो, दर काय वाढवण्यात आलेले आहे. मित्रांनो, दर इथं असे वाढवण्यात आले. सेवा दराच्या वाढीबाबत आपले सरकार सेवा केंद्रामधील नागरिकांना देण्यात येणाऱ्या सेवांच्या सध्याचा सेवा दर खालीलप्रमाणे सुधारण्यात करण्यात आलेला आहे. आता सेवा शुल्क इथं बघा, सेवा शुल्क काय आहे तर पन्नास रुपये आहे आणि राज्य सेतू केंद्राचा वाटा त्या पन्नास रुपयामध्ये अडीच रुपये आहे म्हणजे पाच टक्के आणि महा आय टीचा वाटा आहे दहा रुपये म्हणजेच अर्थातच वीस टक्के. ते पन्नास रुपयामधून अडीच रुपये गेले आणि दहा रुपयेसुद्धा गेले. आता जि तर जिल्हा सेतू सोसायटीचा वाटा याच्यामध्ये पाच रुपये आहे, तर आपले सरकार सेवा केंद्र चालकाचा वाटा याच्यामध्ये बत्तीस रुपये पन्नास पैसे इतका आहे, म्हणजे पासष्ट टक्के त्यामध्ये त्यांना मिळतात. आपले सरकार सेवा केंद्र चालकाद्वारे नागरिकांना घरपोच वितरण कशा प्रकारे मिळणार आहे तर ते इथं बघा. तर आपले सरकार सेवा केंद्रांतर्गत नागरिकांना त्यांच्या मागणीनुसार आपल्या सरकार पोर्टलवर प्रत्येक घरपोच सेवेचे नोंदणीसाठी शंभर रुपये ते नोंदणीसाठी शंभर रुपये लागणार आहे आणि त्यामध्ये जी एस टी अजून ॲड केलेली नाही आहे. जी एस टी वगळता ही शंभर रुपये आहे. ते शुल्क निश्चित करण्यात येत आहे. सदर शुल्क आपले सरकार सेवा केंद्र चालकांमार्फत नागरिकांकडून गोळा करण्यात येईल, शंभर रुपये कर वगळून. ठीक आहे. दरामधील हिस्सेदारी पुढीलप्रमाणे अशी राहील. आता इथं माय आय टीचा सेवा दर इथं वीस टक्के असणार आहे प्रत्येक ऑनलाईन सेवा बुकिंगसाठी आणि आपले सरकार सेवा केंद्र चालकासाठी दर असणार आहे ऐंशी टक्के घरपोच भेटीसाठी. म्हणजे तर आपले सरकार सेवा केंद्र जो चालक असतो तर तो तुमच्या घरपोच येईल आणि तुम्हाला ती सुविधा इथं उपलब्ध करून देईल जो तुम्हाला हवी असेल. ठीक आहे. दराव्यतिरिक्त प्रति अर्ज फी पन्नास रुपये अर्जदारांकडून सेवा शुल्क घेण्यात येईल. तर अशा प्रकारचा हा इथं आपले सरकार सेवा केंद्राचा संख्या दुप्पट करण्याचा एक नवीन जी आर इथं निर्गमित करण्यात आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला असेल प्लीज कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.